Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट अशी तुम्ही कधीही न केलेली ही रेसिपी पाहणार आहोत. खूपच चविष्ट होते, त्यामुळे तुम्हीसुद्धा ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे बेसन पिठामध्ये मी दोन चमचे दही घेतलेलं आहे. तर हे विकतचं दही आहे, तुम्ही घरचं देखील वापरू शकता. आता दही दही टाकलं की आपण यामध्ये अर्ध ग्लास इतपत पाणी घालून घेऊया आणि व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. तुम्ही रवीने देखील हे थोडंसं मिक्स करून घेऊ शकता, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाहीत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन मिरच्या घालून घेऊया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सात ते आठ लसूण घेतलेला आहे. लसूण इथे मी सोलून घातलेला आहे. खोबरं घेतलेलं आहे, अगदी थोडंसं खोबरं घालायचं आहे आपल्याला. आता हे आपण एकदम फाईन असं वाटून घेऊया. तर इथे मी हे पाणी घालून वाटलेलं आहे. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढई तापली की त्यामध्ये दीड पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल व्यवस्थित तापलं की यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घालून घेऊया. जिरे मोहरी परतून झाली की यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया आणि अर्धा चमचा इतपत हळद घालून घेऊया. कढीसाठी शक्यतो हळद ही थोडीशी जास्त लागते, म्हणजे कढीचा रंग खूप छान खुलून येतो. थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे को फोडणीला. आता यामध्ये वाटण घालून घेऊया. तर इथे वाटण आपण तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. एकदा या पद्धतीने कढी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही नेहमी चिरून वगैरे कढी केलीच असेल, पण हिरवी मिरची वाटून आणि कोथिंबीर, कढीपत्ता अशा पद्धतीने परतून वगैरे कढी नक्की करून बघा, खूपच चवदार होते. आता हे छान परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण जे हलवून घेतलेलं बेसन पीठ आणि दही होतं हे बॅटर आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. बॅटर घालताना गॅस हा अगदी स्लो ठेवायचा आहे, फास्ट गॅस करू नका, नाहीतर कढी फुटू शकते. आता तुम्हाला कढी कितपत पातळ लागत आहे तितपत तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर इथे मी थोडीशी अगदी दाटसर ठेवणार आहे, जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील केलेले नाही आहे. तर आता ही अगदी मंद गॅसवरती आपण उकळी काढून घ्यायची आहे. गॅस फास्ट करून कढीला उकळी काढू नका, अगदी मंद गॅसवरतीच उकळी काढायची आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. कढी करताना नेहमी गॅस बंद करूनच मीठ घाला, म्हणजे कढी ही फुटत नाही. मीठ घालून झालं की पुन्हा चमच्याने व्यवस्थित अशी हलवून घ्या. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.